केरिनचे अडल्ट डायपर पॅन्टीज ज्या आहेत त्या खूप बेस्ट आहेत. ज्यांच्या घरी वयस्कर माणसं आहेत, जे आजारी आहेत, झो झोपून आहेत, त्यांच्यासाठी खूप बेस्ट आहे. बारा तासापर्यंत हे चालतं. याच्यामध्ये साईज खूप साऱ्या जशा पाहिजे तशा अवेलेबल आहेत. दुसरी गोष्ट, हे खूप कम्फर्टेबल आहे. कुठेही म्हणजे इचिंग बऱ्याच जणांना होतं, फिटिंगचा प्रॉब्लेम येतो, तसं काही नाही आहे. मांड्याकडच्या साईजला बघू शकता, एकदम कम्फर्टेबल आहे. ब्ल्यू लाईन जी त्याच्यावरती आहे ना, ती लाईन आपल्याला पुढच्या साईडला करायची आहे. हे वापर झाल्यानंतर तुम्ही कशा पद्धतीने काढू शकता, तर अशा पद्धतीने आपल्याला हे फाडायचं आहे, रोल करायचं आहे, फेकून द्यायचं आहे. म्हणजे हे कोणासाठीही, लेडीज असू दे, जेंट्स असू दे, दोघांसाठी उपयोगाला आहे. खूप मऊसूत आहे. मी फक्त इथं कलर रेड वापरलेला आहे, कारण मला तुम्हाला दाखवायचं होतं की बाबा हे किती याच्यामध्ये शोषण्याची क्षमता जी आहे ती किती आहे. पाठीमागच्या साईडला येलो लाईन जी आहे ना, ज्यावेळेला हे भरत जाईल त्या त्यावेळेला ती लाईन मुजत जाते. असो, याची लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, पाहिजे असेल तर तुम्ही घेऊ शकता.